हा, ओळखतोय का तुम्हाला? काय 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 दादागिरी करतो.
थैली लपवली तिने, आतमध्ये थैली आहे.
दिमाग खराब करतो.
आतमध्ये काय दाखव, दाखव थैली कोट काय आतमध्ये.
दिमाग खराब. अरे बोंगळा हो का त्याला बोंगळा हो.
बघा बघा बघा, खाली बघा काय.
ते बाऊ ना.
बघा, ड्रग्ज सप्लाय करते हो खाली बसून ती.
नाही बाबू.
हिच्या खाली बघ, हाताच्या खाली बघ काय.
काय दाखवत
हाताच्या खाली काढ.
पोरं काढून नाही रे बाळा.
हाताच्या खाली काढ.
कशाला येतात?
पोरं तुझ्याकडे कशासाठी येतात?
नाही, सुट्टा मागितला दादा.
पोरं कशाला येतात? तुमच्याकडे एवढे पैसे आहेत?
हात ए, चल इकडे.
ए, लात मारतो बघा.
लात नाही मारत, बघू दे काय.
लात नाही.
हा, मग बघू दे. अच्छा, हे गांजा आहे.
मला का बघ. मुळं थोडी.
चल ए.
हे?
बघा दादा, लात मारला बघ भाऊ.
थांबा एक मिनिट, बघू दे, एक मिनिट बघू दे.
काय? हा?
लात मारला बघ.
काय? हात उचलला ना तुझ्यावर.
हे लात मारत नाही कोण.
हे काय?
हे काय चाललंय? काय चाललंय हे?
हे काय? हे काय?
का भोसडी मार आहे झाला तो.
हे सगळं काय? हे काय?
लात मारला बघ.
फालतू नाही बोलायचं.
तुम्ही खाशी प्यायला तर.
पण हे काय आहे?
हे काय?
हे विकायला बसला तुम्ही इथे?
हा, पोरांना वाईट हे करायला बसते का तिकडे?
हे दुकान समोर का बसवता इथे?
तुम लोग इतना दिन से देख रहे हो उधर, ये क्या?
हा.
कळत नाही काय चाललंय?
ये गांजा ड्रग्स सप्लाय करते इधर बैठ के.
काय आहे?
हा,
जाऊ दे, निघलो पहिला. चल निघा.
हे नाही, पोलिसांना बोलो, पोलिसांना. हे काय?
हा दादा, हा दादा, तुझं ऐकतो.
पोलिसांना बोलो पहिले. खाली बसून धंदा करते का इकडे? हा,
नाही.
माने साहेब, बाईट द्या.
चल बाबा. नाही.
इकडे इकडे.
मी तसं म्हणत नाही, पण काय माहिती आहे, आज तुम्ही हे इथे बसून
हा हा हा, सांगा खरं का?
किती पोरं पोरं किती?
पुऱ्या पोरांची लाईन लागते.
हा हा हा, बरोबर.
आजची नवीन पिढी तुम्ही खराब करताय ना.
हा हा, बरोबर.
दोन पैशाच्या पोटी ना तुम्ही खराब करताय नवीन पिढीला.
हा हा
लोक येतात नाही, पोरं येत नाही इथे.
हा हा, बोला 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 बोला.
येतात की नाही? निघा इथून पटापट. आता एक वेळ तुम्हाला माफ नाही.
नाही, निघायचं नाही, निघायचं नाही. काय
जातो इथं.
नाही दादा, भाऊ भाऊ जातो दादा.
हे आता नाही जा.
एक वेळ तिला माफ करून द्या, जोर द्या, म्हातारी आहे, पण परत नाही.
हा दादा, मला होत नाही बघ, ऑपरेशन झालेलं.
नाही मात.
हा ठीक आहे, पण हे चुकीचं आहे.
हा, चुकीचं, बरोबर.
नवीन पिढीला खराब करताय तुम्ही.
हा, बरोबर बरोबर.
आजच्या दिवस देऊन टाका, इथून निघायचं.
हा हा.
Yeah.